राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिराबाई ह्या महिलेची भयानक अशी कथा किंवा सत्यकथा आपण बघू. दिवस उजाडला की त्या हिराबाई वय वर्ष बहात्तर. ह्या बहात्तर वर्षाची म्हातारी तिने लहानपणी, आता बहात्तर वर्ष म्हणल्यावर किती काळ अनुभवला असेल बघा. लहानाची मोठी गरिबीत संसार झाला, लग्न झालं, लग्न लवकर व्हायचं, दोन मुलं झाली, दोन्ही मुलं आणि एक मुलगी. तिन्ही मुलांनी तिचं वय झाल्यानंतर तिला सांभाळायचं सोडून दिलं. गरिबी फार वाईट असते, कुणी सांभाळत नव्हतं. पण आता आपण एखादी सत्यकथा सांगतो ना, आपल्याला एखाद्या तिथून वाईट का वाटतं माहिती आहे का? आपण जिथं जगतो, जिथं राहतो ना, आपण ह्या समाजाचा एक घटक आहे, एक भाग आहे. ती म्हणली बाबा मी काय कष्टाने केलं, काय पुण्य केलं, पाप केलं, कसं असेल, पण जिथं जीव आहे मरूशी कुणाला वाटत नाही, मरण कुणालाही नको आहे. तिने असं ठरवलं की ह्या गावातच चार घरं मागायची आणि एका पोटाला किती लागतंय, अर्धी भाकर संध्याकाळची ना अर्धी संध्याकाळची असली ना बास. एकदा राऊंड मारायची, गुडघं उगाळलेलं पार, बहात्तर वर्षाचं वय, आणि थंबनेलमध्ये त्या बिचारीचा फोटो बघताय आपण. अशी आपली आजी म्हणा किंवा काय म्हणा, ही हिराबाई हिचा तिच्या ती ज्या झोपडीत राहत होती जुन्या घरात, तिथून कळशी पाण्याची एक आणायची आणि सगळं स्वतःचं स्वतः एकटा जीव स्वतः शिव. ती ती राऊंड मारली की ठराविक दहा पाच घरं अशी होती की तिच्या घरापासून ती जवळ, आणि त्या ठिकाणी ती भिक्षा मागायची किंवा भीक मागायची किंवा काय असेल तर द्या. पण तिथं भीक मागायचा टायमिंग हा वेगळा होता थोडासा. तिला अंधार पडला की दिसत नसायचं जास्त, त्यामुळे ती सकाळ सकाळ संध्याकाळ काय जात नव्हती. ती एक तीन चारच्या आसपास जायची दुपारी, संध्याकाळी जेव्हा खायची आणि काही शिळपाक तुकडे ते आपलं सकाळच्या पारी बी पाण्यात भिजाय घालायचं आणि पाण्यात भिजलेलं खायचं. साधा साधं ही दृष्टिकोन तिचा. हे सगळं व्यवस्थित चाललेलं असताना ही घटना आपल्या महाराष्ट्रातला सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात येरमाडवाडी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये घडलेली ही घटना. आता ही नेहमीप्रमाणे तारीख होती बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस. ह्या दिवशी सकाळी सॉरी दुपारी तीन साडेतीन वाजता निघाली म्हातारी बिचारी भाऊ. म्हणले आपल्या अंधारपडाच्यात एक राऊंड मारून येते आणि कोणाची भाजी मिळन, कोणाचं काय मिळन, आपले आणलं म्हणजे दोन दिवस तर मला काय जायची गरज नाही, बन बनच नाही एकदम. ती निघाली, एक दोन घरं मागितली तर तिथं कुठं भाजी मिळली, कुठं चपाती नाही मिळली, कुठं चपाती मिळली, कुठं भाजी नाही मिळली, असा प्रकार कधी कधी होतो. आणि समाजाचं सुद्धा कसं असतं की म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या घरात जेवढं लागते तेवढंच नाही, तिथं एक माणूस जेवण एवढं शिल्लक असतं कायम, एक कुणी बी असू द्या, कुत्रं येतं, मांजर येतं, काय येतं. ग्रामीण भागातलं तुम्हाला सांगतो, गाप कुणी कुणी आलं तरी टोपलं रिकमं असं अजिबात नाही, ते जेवून जाणार माणूस, असा विषय.
दिलं. ती फिरत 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 एका घरापुढं आली. आता हे घर कसं आहे जाणून घ्या. एकात एक तीन खोल्या पत्र्याचं घर, एकात एक तीन खोल्या म्हणजे बाहेरचा वरांडा, परत आतल्या दोन्ही बाजूनी जाळी, एक बाहेरच्या साईडने जाळी लावलेली आणि बाहेर कुंड्या. म्हणजे त्या कुंड्या आणि त्या जाळीच्या आत जर शिरलं तर आत कोण शिरलं हे बाहेरच्या लोकांना कळत नव्हतं. त्याच्यानंतर दरवाजा, एक खोली, दोन खोली, तीन खोल्या, असं लांबलचक घर. तर याच्यातल्या तीन नंबरच्या खोलीत ही म्हातारी आपली हिराबाई गेली, दार वाजवलं. दार वाजवलं तर तिथून काय रिस्पॉन्स, काय प्रतिसाद काय मिळाला नाही. मग आता ज्या वेळेस माणसाचं म्हातारपण आणि बालपण सारखंच तुम्हाला सांगतो, बहात्तराव्या वर्षी एवढं नाही बुद्धी चलत हो, म्हणजे थोडं बालपणासारखाच विषय होतो की बाबा आपण दोनदा तीनदा दार वाजवलंय, इथं कोण नसन पण आतून कडे कोण झोपला असन काय, आपलं निघून जावा तिथून. ती म्हातारी तिथंच आपल्या दोन परत दार वाजवत राहिली, पण ती काय हाका मारीत नव्हती. दार वाजवली, दार वाजवली, दार वाजवती. मग साधारण सहा ते सात मिनिटाचा कालावधी गेला. सहा मिनटं, पाच सहा मिनटं वाजवल्यानंतर गेला. आतल्या पुरुषाचा आवाज आला, तो म्हणला कोण आहे? हिराबाई, हिराबाई, भाकर कुटका दे ना माय मला. त्या माणसाने दरवाजा उघडला. तो माणूस फक्त लुंगी, अंडरवेअरवर लुंगी आणि बनेल घातलेला होता. त्या माणसाने तिथलचं दांडकं उचललं एक. त्या माणसाने दोन तीन दांडकी तिला मारली. आता ही बहात्तर वर्षाचं वय पार म्हणजे शेवटच्या स्टेजला म्हातारी, तिला ती काय मार सहन होणार आहे का? हाडन त्याच्या भोवताली कातडं सुरकुतलेलं. आपल्या आजीचं उदाहरण घ्या कोणाचे बी, तिला धक्का बी मारला. बरं एवढं करून थांबला नाही की बाहेर येऊन जी म्हातारी डाखाल्ली, ती कठडा बांधलेला होता त्याला ती दडाकलं तिचं डोकं आणि ती पडली खाली, रस्त्याच्या कडेला खाली पडली. ती खाली पडली आणि इकडे तिकडे बघितलं, त्याला काय कुणी बघितलं नव्हतं. तो पटकून परत विषयच नाही, तो आपला घरात गेला आणि दुसऱ्या मार्गाने पाठीमागच्या दरवाजाने निघून गेला तो माणूस. आता म्हातारी तिथं पडली. सिच्युएशन अशी दिसायची दिसताना की पाय घसरून पडली आणि दगडाला डोकं लागलं, म्हातारा माणूस आहे, माग तिच्या कंप्लेंट तक्रार देणार सुद्धा कुणी नाही, म्हणजे असं गरिबाची ही अवस्था आहे. ती तशी परिस्थिती पडल्यानंतर आता येणार जाणारे असतात, ते आले चार दोन जण, अरे म्हणले म्हातारी हिराबाईचं काय झालं, गावातलं कसं असतं, हिराबाई का पडली? जवळ जाऊन बघितलं तर त्या खड्ड्याच्या साईडला तिच्या डोक्यातून जवळजवळ दीड दोन लिटर रक्त साचलेलं, म्हणजे तिच्या त्या कवटीतून ते तडा गेला होता, तिला ते रक्ताचं सगळं साठलं होतं, म्हातारी खलास झाली होती. काय ना वाटलं याला ही कस काय घसरून पडली, काय म्हातारी घसरून पडली का नाही, अशी चर्चा लोकांची चाललेली. कारण तिचं काय कुणी दुश्मन असायचं कारण नाही, तिचा शत्रू नाही, तिच्या नावावर कुठं प्रॉपर्टी नाही, इस्टेट नाही, काय नाही काय नाही.
पण तिथली जी नवीन तरुण पिढी आहे गावातली, त्यांनी डोकं लावलं, म्हणले विषय काय असू द्या, आपल्याला पोलीस स्टेशनपर्यंत हा विषय सांगितला पाहिजे. वडूज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मालोजीराव देशमुख हे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, मालोजीराव देशमुख, त्यांच्या अंडर बाकीचे कॉन्स्टेबल आणि त्यांची टीम, ते मर्डर म्हणलं किंवा एखादी मृत व्यक्ती म्हणलं की ते हजर झाले. आता हे मालोजीराव देशमुख हे अजून कार्यरत आहेत तुम्हाला सांगतो, आणि अशा अधिकाऱ्यांची खरंच महाराष्ट्राला तीव्र गरज आहे. आणि जे आता नवीन भरती झाली आहेत किंवा नवीन आपल्या चॅनल बघतात किंवा काही डिपार्टमेंटची माणसं आहेत आपापल्या पदानुसार, ह्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की एखादं rare of the rarest case कशी असते तुम्हाला सांगतो, आणि पोलिसाला कशी बुद्धी अस असावी असायला पाहिजे हे पण तुम्हाला सांगतो. ते मालोजीराव देशमुख आलं तर त्यांनी जी वस्तुस्थिती पर त्याच्याशी छेडखान अजिबात करायची नाही, कधी ध्यानात ठेवा. त्यांनी बॉडी पाहिली, बॉडी पाहिल्यानंतर म्हणले ह्याचं कोण, म्हणले ते पोरं बिरं संभळत नाही एक आहे. मग पोलीस आल्यात म्हणले ते दाखठ्याच्या संभळत नव्हता, तो दाखठा आला तिथंच, आई गेली का नामकं, म्हणले नेरो बाजूला घेतो जरा, तू साईडला हो, तुझ्या दानात नाही दोन टायमाला तुकडा घालायचा, तू आता काय लय तू तू साईडला हो, नाही त्या ठोक्यात आडवा पाडीन. मालोजीराव देशमुख दम दिले तिथं झालं उभं बाम ठेवणे उभं राहिलं. हा ते जाऊन साईडला उभं राहिलं. ते म्हणले ही बॉडी त्यांनी पंचनामा केला रीतसर, म्हणले पी एमला जाऊन द्या पोस्टमार्टमला, नंतर यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात द्यायची. पोलिसाच्या पुढं काय बोलत नाही, पोलिसाच्या पुढं पोलीस पाटील बोलत नाही, कुणी बोलत नाही, काय असेल ते कायदेशीर. बॉडी पी एमला गेली आणि डॉक्टरांनी सांगितलं की व्यवस्थित पी एम करा, म्हणजे पोस्टमार्टमचा रिपोर्ट मला व्यवस्थित पाहिजे, मला हे म्हणजे ह्या मी माझ्याकडे केस आहे ही आणि ह्या केसचा मला शोध लावायचा. झालं, ती डी बॉडी पी एम करून आली, तिला अग्नी दिला, सगळा विषय झाला. पोस्टमार्टमचा रिपोर्ट दोन दिवसांनी आला, तर त्याच्यात उल्लेख असा होता की हाताला, दंडाला, पाठीला एक तीन चार ठोके एखाद्या जड वस्तूने आघात केल्यासारखं रक्त सांगाळलं होतं, एका दां दंडाच्या हाडाला क्रॅक पण गेला होता. म्हणजे ह्या महिलेला, ह्या वृद्ध महिलेला मारहाण झालेली आहे आणि मारहाणीतून डोक्याला पण मार आहे, एखादा फटका इथं बसू शकतो त्याला काय, पण मारहाण झालेली आहे आणि डोक्याला जास्त मोठा आघात झाल्यामुळं कवटीला तडा गेला, त्यातून रक्तस्राव झाला आणि बिचारी मरून गेली. आणि इतकं वय झाल्याला वयस्कर माणूस हा ल जास्त तग धरत नाही, कारण प्रतिकारशक्ती संपलेली असते त्या माणसाची, लवकर मरतो. त्यांना धक्का सुद्धा कधी आयुष्यात देऊ नका, कारण ते डोकं आपटलं बिपाटलं तर त्यांचा कार्यक्रम लगेच होतो. त्यांना शंका आली की बाबा काहीतरी पाणी कुठतरी मुरतंय. मग आता हे जे मालोजीराव देशमुख आहेत यांनी डोकं लावलं, ह्या घटनेला कुणीतरी कार्यक्रम राबवला, पण त्यांनी विचार असा केला की ह्या घटनेमध्ये बदला नाही, शिमाथारीचं कोणाचं काय झगडा नाही, भांडण नाही, काय नाही काय नाही, शांत रिस्पॉन्स चांगला, सगळे लोक हळूहळू होते, चांगले विचारी पो भीक मागून जगायची, आम्ही द्यायचो हे ते, बायांनी आपल्या तोंडाला पदर लावून हुंदकं दिलेलं होतं. काय असन त्या देशमुख साहेबांनी असं डोकं लावलं, ही केस कॉम्प्लिकेटेड तर आहेच, पण ह्या केसमध्ये वेगळ्या अँगलनी जे मनात सुरुवातीला जे अँगल पोलिसांच्या येतात ना, दहा बारा कुठल्याही केसमध्ये दहा बारा अँगल असतात, तुम्हाला सांगतो. अनैतिक संबंध आजकाल पहिला अँगल असतो, तो काही इथं हे होत नाही, कारण वय वर्ष बहात्तर आहे. त्या म्हातारीच्या ते घरी गेले, जाताना ते पोलीस असल्याचा कुठलाही हे नाही त्याची, ती जिथं राहत होती, जी भांडे बघितली, कपडे बघितली, कसं बघितलं, तर गवारची शेंग आणि मटकीची भाजी ही दोन कालवणं त्यांना ते दिसली. ती खराब झाली होती आता, पण ती दिसली म्हणजे ती भीक मागत होती किंवा मागत होती, हे गोष्ट खरी आहे. मग त्यांनी ती गवारण ती ह्याची शेंग, आपलं गवारीची शेंग आणि मटकी, कोमाच्या मटकीची भाजी, ह्या दोन्ही प्लॅस्टिकमध्ये घेतल्या. स्वतः अजिबात ड्रेसमध्ये आले नाही, सिव्हिलमध्ये ड्रेसमध्ये जर आलं पब्लिकला जर प्रश्न विचारला ना तर ते अंडर प्रेशर घाबरतात लोक, आणि बऱ्याच वेळा खरं आहे ते सांगत नाही. पण ते जर साधं सिव्हिलमध्ये आले ना पोलीस आणि बोलण्याची भाषा नम्र ठेवली ना तर पुढला माणूस बा बेत नाही थोडा. ही एक टेक्निक आहे तपासाची, तुम्हाला सांगतो. आणि जुने अधिकारी त्यात एक्सपर्ट होते एकदम. घेतली दोन प्लॅस्टिकच्या पिशवीत कालवून आणि ती ज्या राऊंडमध्ये ही मारायची त्या घरी जायचे. काय नाही म्हणले, तपासासाठी आलोय, पण ही काही कालवणं आहेत आणि बिचारी पाय घसरून पडली असन, मेली असन, पण थोडा आम्हाला आता सरकार नोकरी येतात, तपास करायला लागतो, असं करायला लागतो. थोडं गोपशात घेतलं लोकांना गुढीत बरं का, कारण तिथं क्लू काहीच नव्हता. आणि मग ही मटकी दिली बघा कुणी ही, आणि मग एक बाई म्हणली गवारी शेंग बाया माझीच होती, मी दिली परवा दिवशी. बायांच्या पोटात काय राहत आहे तुम्हाला सांगतो, चांगल्या चांगल्या लोकांना बायांनी फसवले. आणि मग ती नवऱ्याला डोळं वाटराय, तू कशाला म्हणतो ती गवार माझी, ती म्हातारी जर विषबाधेने मेली अशी तर मला फासावं लटकावत्यान. बायांचं लय अवघड भया, असं बी असतं काय, असं नाही, तू कार्यक्रम करते ना आपला. साहेब म्हणला गवा आम्ही देतो तर देणं काय चुकी का, नाही नाही म्हणजे तुमचा काय विषय नाही. आणि ती भाजी विषारी विषारी काय नव्हती, फक्त तुम्ही आम्हाला एवढी मदत केली ना, तुम्ही आमच्याकडून तुम्हाला काय त्रास नाही, काय नाही काय नाही. पण जिथं जीव आता आहोत चौकशी करायला पाहिजे काय झालं. पोलीस अधिकारी देशमुख साहेबां साहेबांना माहीत होतं की ह्याच्यात कुणीतरी गाडीने उडावलं, कुणीतरी धक्का दिला, पण मारहाण कुणी केली, कुणी का व्हायना मारलेलं आहे, ही त्यांच्या फिट डोक्यात. पण ते म्हणले आता हे कसं आहे, चालता येत नव्हतं जास्त बिचारीला, मग संध्याकाळी अंधार लवकर पडायचा म्हणून ती आपली जवळचीच हळूहळू येऊन जवळचीच घरे घ्यायची. तुम्ही फार चांगलं काम केलं बरं का, तुम्ही त्याला बिचारीला सांभाळलं, देव तुमचं चांगलं करीन, असं करीन तसं घेतले ना ऑप्शन त्यांना. आणि मग त्या ताईंना म्हणला, ताई तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही, काय काय नाही काय नाही, आपलं प्रेमाने विचारतोय की तुम्ही तसं चांगले तसे अजून चार दोन बाया चांगल्या असतात ना कुणाच तरी इथं. हा म्हणली संगीताबाई एक द्यायची बघा तिला. हा संगीताबाई तिला अजिबात विसरत नव्हती. म्हणली संगीताबाई कोणची? ती नाही का म्हातारी जिथं मरून पडली तिचं पुढचंच घर संगीताबाईचं. आणि संगीताबाई दरवाजा उघडलेला नव्हता. बरं बरं तिथून देशमुख साहेबांना एक थो छोटासा क्लू मिळाला. तिथून ते आले संगीताबाईच्या घरी. संगीताबाईच्या घरी आले, दरवाजा वाजवला. हे काय नाही म्हणलं माऊली देशमुख साहेब म्हणले आपलं ते सरकारी काम आहे, तुमच्या घरापुढं रस्त्यावर मर्डर झाला आहे. ती संगीताबाई नाही नाही आमचा काय संबंध नाही बाया त्याच्याशी, आम्ही आमचा काय आम्हाला कमी मध्ये घेऊ नका. डायरेक्ट असं केलं की पोलिसांच्या तवा टीम ही होतं बरं का, तुम्हाला सांगतो ते. अहो तुम्हाला कोण काय म्हणलंय का, बिचारी रस्त्यावर घसरून पडली ही, पण आता का असं आहे सरकारी काम आहे का, पांढरा कागद येतो काळा करावा लागतो, तुम्ही काय काळजी करू नका. तिला जरा बरं वाटलं आयला आपलं काय नाही बरं का. बरं म्हणले इथं किती वाजता आलते तुम्ही? नाही म्हणले आम्ही शिळे भाकरी बी काय असं द्यायचो, कधी कधी मी ताजी चपात्या करत असले तर चपाती बी द्यायची, तसं काय नाही, चांगलं होतं असतं. नाही नाही म्हणले तुम्ही चांगलं आहे त्याबद्दल वाद नाही, पण तुम्ही एकटेच असतात का? नाही नाही माझ्या नवरा बाहेर असतो, मी एकटेच असते इथं. बरं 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 ठीक आहे ठीक आहे. पण कुणी पाहिलं का इथं सी सी टी व्ही वगैरे आहे का, कुणी काय कसं काय पडली काय झालं? पोलीस अधिकाऱ्यांनी शेवटपर्यंत सांगितलं की तिला मारहाण झाली म्हणून. त्या संगीताबाईंनी जे चार पाच प्रश्न तिला जर एक्स्ट्राचे विचारले त्याच्यात तिची दर सरदर सर तिच्या बोलण्यात ही जाणवायला लागलं की त्यांना परफेक्ट कळलं की इथं पाणी मुरतंय आणि बरंच नाही अख्खं पाणीच गायब होतंय. दाल में कुछ काला है नहीं पुरी दाल काली है. त्यांनी लगेच बाहेर आलं की महिला कॉन्स्टेबलला फोन लावला. लगेच महिला कॉन्स्टेबल दोन, कारण बाय उचलायला महिला कॉन्स्टेबल लागते, जेंट्स बी एक. उचलली पालखी काय संगीताबाई तिथं. आणि मग चौकशीला महिला कॉन्स्टेबलच का मारली तिला, का का कशामुळं मारली, असं झालं तसं झालं. मग तर ती इतकी बिया धरली की तिला वाटलं बाया कळले, आणि ज्याने मारलं त्याने कबूल केले आणि तू कशाला ही करती, असं एक प्रश्नाची फेरी असती. बाई लय लवकर होते जी समजा क्रिमिनल नाहीच किंवा काय ना, तू घाबरते, कारण पोलिसांची भीती सगळ्यांनाच वाटते, कायद्याची भीती वाटते, शिक्षेची भीती वाटते, इज्जतीची भीती असते, लय लागलं पडी. आता ती म्हणली तुळशीरामने मारले, मी नाही मारलं, काय फाशी द्यायची त्याला द्या, माझा काय संबंध नाही. मग साहेबांनी खुर्ची ओढली. हा म्हणले आता तुम्ही रिंगणात आला, आता सांगा बरं का मारलं? म्हणले तुळशीराम. म्हणले तुळशीराम बांगर. बरं नंबर आहे. आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये नाहीच, तुम्ही घरीच आहेत, तुम्ही नुसता फोन करा आणि विचारा बरं ते तुळशीरामला की बा कुठे आहे, आम्हाला फक्त पाहिजे तो कुठे आहे आता, गावातच आहे पण तो कुठं थांबलाय काय. मग याने फोन केला संगीताबाईने, संगीताबाई गणपत देशमुख नाव त्या महिलेचं, तिने फोन केला, कुठं आहे तुम्ही आता? मला आहे गाडी वडापाव खातो इथं चौकात आहे दत्त मंदिरापाशी. बरं बरं ठीक आहे, उरकल्या या घरी मग. हा येतो की म्हणला, काय अडचण नाही.
पोलिसांनी वडापाव खाता खाता शेवट मिरची खायची ती सुद्धा तशीच ठेवली. हा, उचलली पालखी तिथून. त्याला जेव्हा दोन आरोपी ताब्यात आले तेव्हा त्याला पोलीस स्टेशनला आणला आणि मग मेरी आवाज सुनो असा खसकावला धरून तुम्हाला सांगतो, आहा हे कोपरा ते ते कोपरा, खिडकी बिडकी काही नसती पळायला. आहा बस आईचा ना बापाचा, तो फक्त पोलिसांचा. आणि प्रश्न एवढाच, खरं सांग काय झालं. दोन चार रट्ट्यात ती कबूल झालं तुम्हाला सांगतो. आणि याला म्हणायचं पोलीस अधिकारी एक नंबर तपास, मन लावून केलेला तपास ना कधी व्हायला जात नाही. आता इथं त्यांनी सांगितलं, साहेब म्हणला खरं स- काय असेल ते सांगतो. ही जी संगीता गणपत देशमुख ही बाई आहे आणि मी तुळशीराम बांगर, आमचे दोघाचे अनैतिक संबंध म्हणजे लफडं आहे आमचं. हा, आणि त्या दिवशी दुपारी तीन वाजता, आता हिचं काय कोण घरी नसतं, पोरं शाळेत गेलेले, नवरा बाहेर असतो. आमचं एक आता हे लफड्यावाल्यांचं कसं असतं, त्यांचं एक ठराविक टायमिंग असतो, ध्यानात ठेवा. त्यांचा टायमिंग असा असतो की घरी जर गेम टाकायची असेल तर जेणेकरून पोरं शाळेत पाहिजेत, नवरा ऑन ड्युटी पाहिजे, ती बी पाच दहा मिनटं नवऱ्याला एखादा फोन करणार, जेवण केलं का हो, आणि संध्याकाळी आता आमका आमकं भाजी घेऊन या आमका, त्याला तिला जाणून घ्यायचं नवरा एकजट कुठेही. ती लय आतल्याला आथाळ तुम्हाला कळायचं नाही, तुम्हाला लय अजून अनुभव यायचा आहे. ती लय अवघड असतं, ती आधी ते टॅली. आणि जे हुशार आहेत ना, माझ्या माझ्या चॅनल बघणारे बरेच लय हुशार झाले आता. हा, त्यांनी गावलं काय मोबाईलमध्ये डायरेक्ट सापडलंय चालू आहे म्हणून आमच्या परस्पर. पण आपलं सांगितलं काय, जीव कोणाचा घ्यायचा नाही, हा प्रेमाने काय असेल ते. मग ती अं, हे केलं बा, म्हणलं त्या दिवशी तीन वाजता हिने बोलावलं, म्हणलं आज या, आज गेम होईल. आम्ही म्हणला दोघं नंगे पुंगे कार्यक्रम आतमध्ये चालल्याला आणि चांगलं दहा पंधरा मिनटं झालं असतं म्हणला, कपडा एक बी अंगावर नव्हता आमच्या, आणि वाजला ना दरवाजा खडखड. आता मला सांगा, हे अनैतिक समाजामध्ये लफड्यावाल्याला खडखडखड दरवाजा वाजणे म्हणजे इतका भयानक प्रकार आहे हा की त्यांना वाटतं जसं काय आता बा भूकंप झाला मोठा किंवा एखादं भूत कसं उभं राहील. लफड्यावाल्याला कुणीतरी पकडण्याची सगळ्यात जास्त भीती असते. हा, कारण त्या एखाद्या तिचा नवरा असू शकतो, कोण नातेवाईक असू शकतो, सापडायचं नसतं त्याच्यात, लय अवघड आहे ती. आणि मग ती म्हणला सापडल्या आम्हाला धर चडी घालायची कळाना आणि काहीच कळाना. म्हणला मी उरफाटीच अंडरपॅन्ट घातली आणि बनेल घातलं आणि लुंगी विडी वाकडी केली, चार पाच मिनटं गेली, इकडं नुसता दडा दडा चालूच म्हणला. गेलो तिथपर्यंत गेलो, बघलो म्हातारे मला असला टाक टाळ खाल्लं म्हणला की ह्याच्यात अं, कामात विघ्न आलं ना त्याच्या. मला दोन तीन दांडकी लावली तिला ह्याला आणि दिली ढकलून. पण मला तिथं मारायचा साहेबाच्याच विचार नव्हता. मी पाय गेलो, दोन तीन दांडकी हाणली तिला, पण मी जोरात डाक खाल्ली, ती हलबाडली बिचारी आणि ती धडाकली, माझ्याकडून चुकून तिचं डोकं फुटलं. बरं, सगळं स्टेटमेंट लिहून घेतलं रीतसर.
आणि तो जो तुळशीराम बांगरे याच्या विरोधात कलम तीनशे दोन प्रमाणे दोन हजार तेवीसची घटना आहे, गुन्हा दाखल केला. तिथं काही सुट्टी नसती, ते तुमचं कशाने झालं आणि काय ते नाही, जे आहे ते आहे रिअरमध्ये. आणि बहात्तर वर्षाच्या म्हातारीमुळे हे तुम्हाला सांगतो, अजून त्याचा निकाल लागला नाही, पण बऱ्यापैकी जायला लागेल. म्हणजे म्हणजे अठरा वीस तर कुठे गेली नाहीत, म्हणजे याचा एंड जवळजवळ लफडी करायचा का न- कालावधी तिकडं संपून जाणार जेलमध्ये. आणि तिकडं काय लफडं करता मातीच, तिकडं काय नाही, पुरुष आहेत ती बी खतरनाक. आता इथं विषय असा आहे की ह्या घटनेतून आपल्याला एक बोध घ्यायचा आहे. ते जिथं जीव गेला ठीक आहे, पण ही जी लफड्यावाली आहेत ना, ह्यांना मध्ये जर व्यत्यय आणला तर ते फार चिडील जातात. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. सर्वसाधारणपणे अं, पुरुषाच्या डोक्यात दिवसभर त्याचे अनेक व्यवहार, त्याच्या असलेलं कर्ज, त्याच्या असलेलं टेन्शन, कुठं नोकरी असेल काय, पण प्रत्येक पुरुषाच्या डोक्यात, कारण त्याला पैसा कमवावा लागतो पुरुषाला, काही व्यसनं असतात, काही अं, आकडा लावित्यात, काही लावित्यात, म्हणजे काहीतरी व्यसन असतं आणि त्या टेन्शनमध्ये ते असतो. हे सगळं टेन्शन त्याचं कधी गायब होतं तुम्हाला सांगतो. जे पंधरा वीस पंचवीस तीस मिनटं तो स्वतःच्या स्वतःची पत्नी असेल किंवा बाहेर एखादं लफडं असेल, ह्याच्यात तो शरीर संबंधाचा जो कालावधी, ह्याच्यात माइंड माणसाचा असं काम करतो की ते काय नाही, ते फक्त एका प्राण्यासारखेच प्रकार असतो तो. तुमचं कर्ज किती आहे, तुम्हाला टेन्शन काय, हे सगळं टोटल लांब जातं डोक्यातून आणि त्या ठिकाणी फक्त माणूस तल्लीन होऊन त्या स्वर्गीय सुखाचा आनंद घेत असतो. ही रिॲलिटी. ती सेम पुढच्या व्यक्तीची, महिलेची पण तीच अवस्था असते, बेफान झालेली असतात आणि त्याच्यातला आलेला व्यत्यय ही कुणालाही नको असतो. त्याच्यामुळं हा चिडीला गेला आणि चिडीमधून त्याच्याकडून हा प्रकार घडला. ह्या घटनेतून एवढा बोध घेतला तरी लय झालं की लफड्यामुळं कसं कोण, म्हणजे आता ह्यांचं तर काय कोणी पकडलं नव्हतं, सेफमध्ये चाललं होतं, पण अनैतिक संबंधाचा शेवट वाईट होणार आहे ना दादा, का तर ते लफडंच आहे. हा पाठीमागं कशी आदिमाया शक्ती बसली या सेम, मग अख्खं दीडशे टी एम सीचं उजनी भरलं, अजून प्लेयरला धोका नाही महाराज, आणि होणार बी नाही का, काहीतरी ताकद आहे असा विषय. त्याच्यामुळं ह्या स्त्रीदेहाची विटंबना करण्यापेक्षा त्याची म्हणजे अभि अभिमान तर बाळगाच, पण त्याची किंमत ठेवायला शिका, त्याची इज्जत ठेवायला शिका, कारण नियती कुणाला सुट्टी देत नाही. भले कालावधी थोडा मागं होईन पुढं होईन, आता लय माझ्या हाताय, पण नियतीचा प्रकार फार वाईट आहे. ह्या हाताने दोन्ही हात तुमचं पापाने भरलं ना, ह्या हात जर स्वच्छ झाला तर ह्या हाताने ह्या हातावर पाणी वातावंच लागतं, अशी परिस्थिती आहे. स्टोरीतून काय बोध घेण्याचा असेल तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.